सांगलीच्या गावभागात विष्णू घाट जवळ घरगुती गॅस स्फोटामुळे अनेकांच्या फ्लॅटमधील घरगुती सामानांचे नुकसान, अपार्टमेंटमधल्या इतर फ्लॅटचे व वाहनांचेही नुकसान. सुदैवाने जीवितहानी नाही. सांगलीच्या मध्यवर्ती ठिकाणी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास अपार्टमेंटमधील फ्लॅटमध्ये ठेवलेल्या गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये फ्लॅटमधील साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर अपार्टमेंटमधील इतर दहा फ्लॅटच्या काचा आणि तीन वाहनांच्या काचा देखील स्फोटाच्या आवाजाने फुटल्या आहेत. तसेच या ठिकाणी असणाऱ्या पाण्याच्या टाक्या देखील गॅसच्या स्फोटाने आवाजाने फुटलेल्या आहेत. व्यंकटेश केटर्स नामक व्यावसायिकाच्या या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट होता. त्यांच्या फ्लॅटमध्ये सर्व साहित्य आणि गॅसच्या टाक्या ठेवण्यात आल्या होत्या. अचानक गॅस सिलेंडरच्या टाक्यांचा स्फोट झाला. प्रचंड आवाजाचा स्फोट झाल्याने अपार्टमेंटमधल्या नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. तर या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र व्यंकटेश केटर्सच्या साहित्याच्या बरोबर फ्लॅटधारकांच्या घरांच्या काचा आणि वाहनांच्या काचा फुटल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मात्र हा स्फोट कसा झाला हे स्पष्ट होऊ शकले नाही.